तुम्हाला माहित आहे का, केंद्र शासनाचे जे शिक्षक आहे त्यांना शैक्षणिक भत्ता मिळतो त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी. आपले मुलं शिकत नाही का? त्यामुळे आम्हाला सुद्धा केंद्राप्रमाणे शैक्षणिक भत्ता मिळाला पाहिजे, ही माझी मागणी आहे. आता आपले एन पी एस वाले काय बोलते नाही?
नमस्कार मित्रांनो. नमस्कार. मी एन पी एस धारक. माझी निवड एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरची. मला शासन पगार देते, परंतु पेन्शन मात्र प्रायव्हेट कंपनी देते. माझं माझी शैक्षणिक पात्रता बी ए डी एड. मी तुमचा वर्तमान काळ आहे. मला माझ्या म्हातारपणात सन्मानाने जीवन जगता आलं पाहिजे, यासाठी जुनी पेन्शन योजना शासनाने लागू करावी. माझी एकच मागणी, एकच मिशन, एकच मिशन. तू सांग.
नमस्कार मंडळी, मी आहे कंत्राटी नोकरदार. आताच माझा जन्म झालेला आहे. आताच काही दिवसापूर्वी मी अंड्यातून बाहेर आलो आणि तुमच्या समोर उभा आहे. तर माझ्या नावातच आहे कंत्राटी नोकरदार, बिनपगारी फुल अधिकारी. तुम्हाला माहीतच आहे, इथं जे कार्यालय आहेत किंवा अनेक ठिकाणी कंत्राट नेमत आहे, त्यामध्ये सर्वात महत्वाचा रोल असेल तर तो कंत्राटी नोकरदारांचा. पगार कमी आहे, काम भरपूर आहे. आमच्याशिवाय कोणतंही पान हलू शकत नाही या ठिकाणी. आम्ही माझी पात्रता, मी एम ए डी एड आहे, पी एच डी झालो, भरपूर अशा पदवी आहे, सांगता येत नाही एवढ्या पदव्या आहे माझ्याकडे. आणि मला पगार किती आहे माहित आहे का? अभिमान वाटतो मला, माझ्या पदव्यांपेक्षाही मला पगार आहे. कसा असेल तुम्हाला माहीतच असेल, दहा ते पंधरा हजारात मी नोकरी करतो तरी मी समाधानी आहे, सुखी आहे, कारण माझं अजून लग्न झालेलं नाही. माहित आहे का? पंधरा हजारात मी खातो पितो, सुखी समाधानी आहे. पण यांच्याकडे पहा, ओपीएस आहे, एनपीएस आहे, तरी कधी रडतच असतात. लाज वाटत नाही तुम्हाला? बोला काहीतरी बोला तुम्ही.
तुझं लग्न झालं का?
नाही झालं म्हणूनच सांगत आहे मी.
तुला किती बायका म्हणजे किती पोरं आहे तुला? तुला एन पी एस आहे.